मागील काही दिवसांपासून manoj jarange पाटील मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत. अलीकडेच त्यांनी मुंबईतील आझाद मैदानावर उपोषण करत सरकारकडून आपल्या काही मागण्या पूर्ण करून घेतल्या. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गात समावेश करून घेण्याची मागणी जरांगे यांनी लावून धरली. आता त्यांनी दिल्लीत जाणार असल्याची घोषणा केली आहे. मराठा समाजाला दिल्लीत घेऊन जात तिथे शक्तीप्रदर्शन करण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आता manoj jarange तयारीला लागले आहेत. दरम्यान जालन्यात मराठा आरक्षणाच्या बैठकीत एक विचित्र प्रकार घडल्याचं समोर आलं. जरांगे यांनी jalana जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथील सरपंचाच्या शेतात एक बैठकीचं आयोजन केलं होतं. पण या बैठकीतून अचानक manoj jarange यांच्यासह मराठा कार्यकर्त्यांना घटनास्थळावरून पळून जावं लागलं. मिळालेल्या माहितीनुसार manoj jarange यांनी रविवारी अंतरवाली सराटीच्या सरपंचांच्या एका शेतात बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीला मराठवाड्यातील मोजके मराठा आंदोलक आणि समन्वयक येणार होते. ठरल्याप्रमाणे या बैठकीला सुरुवात झाली. तोपर्यंत सर्व काही सुरळीत सुरू होतं. मात्र अचानक घटनास्थळी एक मोहोळ उठलं आणि मधमाशांनी बैठकीतील लोकांना हल्ला केला. हा हल्ला होताच manoj jarange यांच्यासह मराठा आंदोलक आणि समन्वयकांना घटनास्थळावरून पळून जावं लागलं. यावेळी समन्वयकांनी जरांगे यांना सर्व बाजूंनी घेरलं. डोक्यावर गमछा टाकून त्यांना तिथून बाहेर काढलं. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ समोर आला असून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. हा हल्ला किरकोळ स्वरूपाचा होता. अचानक अशा प्रकारे मधमाशांनी हल्ला केल्याने अनेक आंदोलक सैरभैर झाले. याचवेळी काही जणांना मधमाशांनी दंश केल्याची माहिती देखील समोर आली.